नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्याकडे घेऊन आलेले आहे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी मी आज साबुदाणा न घालता राजगिरा आणि वरईची उपवासाची खीर ही दाटसर अशी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी अशी झालेली आहे. आणि सारखा सारखा आपण साबुदाणा खाल्ला तर आपल्याला ॲसिडिटी होते, तर त्यामुळे आपण ही राजगिरा आणि वरईचाच वापर केलेला आहे आणि अगदी आपल्या घरच्या साहित्यामध्ये बनवलेली आहे आणि अतिशय सोपी आहे. लहानांपासून ते मोठ्यापर्यंत वयस्कर लोकांना सुद्धा ही पचायला हलकी अशी पौष्टिक अशी उपवासाची ही खीर आहे. तर नक्की व्हिडिओ बघा, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. स्टीलच्या बाउलमध्ये मी पाव कप राजगिरा घेतलेला आहे आणि पाव कप वरई घेतलेली आहे. आपल्या राजगिराच्या लाया बनवायच्या नाही आहेत. आता आपल्याला 2 ते 3 वेळा राजगिरा आणि वरई स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चाळणीमध्ये राजगिरा काढून घेऊया. आता आपल्याला कुकरमध्ये झटपट अशी उपवासाची खीर बनवायची आहे. अर्धा चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्यावर आपल्याला राजगिरा आणि वरई तुपात चांगले 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे आहे स्लो गॅसवर. त्यामुळे आपल्या लाया आपण राजगिरा चांगला धुतल्यामुळे आणि असं तुपात परतवल्यामुळे राजगिराच्या लायाही होणार नाही. तुपामध्ये 2 ते 3 मिनिटं भाजून घेऊया. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. मी 1.5 कप पाणी घातलेले आहे. अगदी या मेजरमेंटनुसार हा 1 कप आहे आणि हा अर्धा कप आहे. आता आपण ढवळून घेऊया. आपल्याला ह्याच्यामध्ये काहीच घालायचं नाही आहे. झटपट अशी आपली खीर तयार होईल. कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि लो टू मीडियम गॅसवर मी या 3 शिट्ट्या करून घेते. आता कुकर थंड झालेला आहे. कुकर थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकतात राजगिरा आणि वरई चांगली शिजली गेलेली आहे. आपला दूधही आपल्याला आटवायची गरज नाही आहे. 2 कप दूध घालायचं आहे. हे गरम केलेलं दूध आहे. साई सकटच मी दूध घेतलेलं आहे.
दुधामध्ये आपल्याला वरई आणि राजगिरा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जरा पण गरज नाही आहे दूध आटवण्याची, कारण राजगिरा आणि वरईसाठी, कारण का आपण ऑलरेडी कुकरमध्ये राजगिरा आणि वरई 3 शिट्ट्या करून शिजवलेले आहेत. स्लो गॅसवर राजगिरा आणि वरई 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. इथून पुढे लगेच आपली उपवासाची खीर तयार होईल. खिरीला हलकीशी उकळ येऊ दे. तुम्ही बघू शकतात राजगिरा आणि वरई घातल्यामुळे दाटसर झालेली आहे. याच्यात आपण सुकामेवा घालायचा आहे. त्यात खिरीला हलकीशी उकळ आलेली आहे. आपली पौष्टिक अशी खीर बनणार आहे. आता मी पाव कप साखर घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. लक्षात ठेवा, साखर एकदम शेवटला घाला. त्यामुळे साखरेला आता बघा, साखर घातल्यामुळे खीर पातळ झालेली आहे, पण थोड्या वेळाने आपली ही उपवासाची खीर घट्ट होईल. 2 मिनिटं आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. शेवटी वेलची पावडर घालायची आहे. मिक्स करून घेऊया. आपली तयार झाली उपवासाची खीर. आता मी 5 मिनिटं गॅस बंद करून कुकरचं झाकण लावत आहे. आता 5 मिनिटांनी मी झाकण ओपन करते. बघू शकता आपली खीर मस्तपैकी झालेली आहे, दाटसर अशी. आता आपण सर्व करून घेऊया. गरमागरम अशी आपली उपवासाची खीर या नवरात्रीमध्ये नक्की नक्की करून बघा. वरून आपण सुकामेवा घालूया डेकोरेशनसाठी. आपली तयार झाली उपवासाची खीर. आणि मुख्य म्हणजे आपण साबुदाणा याच्यामध्ये वापरलेलाच नाही आहे, राजगिरा आणि वरईचाच वापर केलेला आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपली ही उपवासाची खीर तयार झालेली आहे.
ही बघा, उपवासाची खीर मस्तपैकी अशी तयार झालेली आहे, बघू शकता. आणि या 9 दिवसामध्ये सारखा सारखा साबुदाणा खाल्ला तर आपल्याला कंटाळासुद्धा येतो. तर ही उपवासाची खीर नक्की ट्राय करून बघा. साबुदाणा न घालता राजगिरा आणि वरईची ही बनवलेली उपवासाची खीर आहे. अतिशय पौष्टिक अशी ही आहे.
व्हिडिओ आवडल्यास अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you.